Hello guys, so कसे आहेत मित्रांनो? खूप दिवसातनं पुन्हा एकदा लाईव्ह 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 लोई. <laughs> तर मित्रांनो, माहिती आहे का, एक तुम्हाला रिक्वेस्ट करेन, आपल्या व्हिडिओ तुम्ही डान्स व्हिडिओ मुलांचे झालेले आहेत, त्याला तुम्ही खरंच खूप प्रेम देत आहे. I love you guys. आणि असंच प्रेम देत राहा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि बस आता तर जास्तीत जास्त असे व्हिडिओ तुम्हाला असंच बघायला भेटणार आहेत. आणि आता तुम्हाला माहीतच आहे, लग्न चालू झालेत, लग्न, साखरपुडे वगैरे सगळेच. तर मित्रांनो, माहिती आहे का, असे ब्लॉग आपण आता नेहमीच बघायला भेटणार आहेत. लग्नातले कुठं, इतर कुठं फिरायला, ट्रॅव्हलिंग. एक दिवस गॅप द्यायचा मी प्रयत्न करणार आहे. हा भावा, मी तुम्हाला डेली नाही देऊ शकत, कारण का आपण आपल्या याच्याकडे पण थोडंसं लक्ष द्यायला लागणार आहे. <laughs> आणि डेली कामातच असतो, त्याच्यामुळं ब्लॉगिंग शूट करायला, अरे यार काय करू रे मस्ताना घ्यायचा, गाड्या नुसत्या असतात रे, वैताग येतो असं गोंगाट नुसता. आपल्या फॅमिलीला म्हणजे जेव्हा टाईम बरं द्यायला पण भेटत नाही यांचं मुलं, तर कसं शूट करू बस सांगा तुम्ही बरं. तर मला माहिती आहे का, असेच व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि बस एवढीच रिक्वेस्ट आहे की आपल्या चॅनलला भावानो प्लीज सपोर्ट करायचा प्रयत्न करा. एवढी सपोर्ट करा की आपली जास्तीत जास्त फॅमिली लवकरात लवकर कंप्लीट होऊ जाऊ दे. आणि यूट्यूबकडनं अर्निंग माझी पण छोटीशी इच्छा आहे रे यार, की तुम्ही जर का जास्तीत जास्त सपोर्ट दाखवला तर आपल्या YouTube फॅमिलीकडनं पण थोडीशी कमाई, म्हणजे पेट्रोल खर्च जरी निघाला ना तरी पण बरं होईल. बस तुमच्याला एवढीच रिक्वेस्ट आहे की आपल्या लवकरात लवकर 4000 घंटा तास जो आहे तो अजून बाकीचाच आहे. तर 4000 म्हणजे 1000 सबस्क्राईब तर आता होणारच आहेत. 951 झालेले आहेत, म्हणजे 9 पाहिजेत फक्त, ते पटापट होऊन जाऊ द्या. आणि 4000 घंटा जो तास आहे तो तर अजून आता 2000 व्हायला आलेत, तर बाकीचं अजून कधी होतं काय माहिती. पण तुम्ही बस आपल्या चॅनलला असेच सपोर्ट करत राहा. व्हिडिओ आवडला तर लाईक अँड शेअर करा आणि आपल्या व्लॉग AT20 ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा भावांनो, डान्स व्हिडिओ अजून आहेत तर अजून येणार आहेत, तर बघायला विसरू नका. जास्तीत जास्त आपल्या आंबातपाडा, मालपाडा आंबातपाडा या शाळेतल्या मुलांना जास्तीत जास्त प्रेम द्या, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आवडलं तुम्हाला तर व्हिडिओ डाउनलोड करून बघा आणि कसं वाटतं आम्हाला नक्की कमेंट करून बघा, ठीक आहे. तर नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा भावानो, होली येते, होलीतला फुल धमाल व्हिडिओ तुम्हाला दाखवायचा मी प्रयत्न करणार आहे. गेल्या वर्षीचा मी व्हिडिओ तुम्हाला आज देण्याचा मी प्रयत्न करणार आहे, ठीक आहे. गेल्या वर्षी कशी आम्ही धमाल केली ती, <laughs> अरे चेहरा पण बघायला, <laughs> चेहरा बघायला म्हणजे सॉरी वलकवत पण होतं, एवढं बेकार करून टाकलेलं. पण तरी पण मी धुवला थोडासा आणि नंतर मग व्हिडिओ शूट केला, तर तुम्हाला द्यायचा मी प्रयत्न करतो, ठीक आहे. तर बघायला विसरू नका.